हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या जाहिराती पाहत आहोत आणि विशेष करून त्या अल्पसंख्याक म्हणजे धार्मिक अल्पसंख्याक संस्थेच्या जाहिराती आहेत. 100% अनुदानित तर काही 60% अनुदानित अशा संस्थांशी किंवा अशा शाळांच्या आपण या ठिकाणी पदसंख्या, रिक्त पदे सोबतच कोणत्या पदासाठी जाहिरात आहे त्याबद्दल सविस्तर माहिती पाहून घेणार आहोत. पहिली जाहिरात आहे प्रेरणा सामाजिक सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था आरमोरी. हे आरमोरी म्हणजेच जिल्हा गडचिरोली द्वारा संचालित धार्मिक अल्पसंख्याक संस्था. यामध्ये पहिले आहे किसान विद्यालय, म्हणजे विद्यालयातील हे जागा किसान विद्यालय वर्धा येथील एक 100% अनुदानित संस्थेमध्ये खालील पदे भरणे आहे. पदाची संख्या एकंदर एकच आहे आणि खुला प्रवर्गाचं पद आहे. इयत्ता 5वी ते 12वीकरिता शिकवण्यासाठी BA B.Ed सोबत PTI असे शैक्षणिक पात्रता त्यांना हवी आहे. दुसरी जी याच संस्थेची दुसरी जी शाळा आहे ते आहे डॉक्टर आंबेडकर विद्यालय आरमोरी. हे सुद्धा 100% अनुदानित आहे. इथे खालील पदे भरणे आहे. पदाचे नाव आहे इयत्ता 6वी ते 8वीसाठी BSc B.Ed plus TET उत्तीर्ण पाहिजे. पदसंख्या 1, खुला प्रवर्ग. आणि दुसरं जी जागा आहे तीच इयत्ता 6वी ते 8वीसाठी आहे, BA B.Ed TET, मात्र या ठिकाणी इंग्रजी मागितला, पदसंख्या 1 आणि खुला प्रवर्ग. ओके, अशा प्रकारे डॉक्टर आंबेडकर विद्यालय आरमोरी येथे 2 पदे भरणे आहेत. या संस्थेची तिसरी जी आहे ती जाहिरात म्हणजे डॉक्टर आंबेडकर कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय म्हणजे ज्युनियर सायन्स कॉलेज आरमोरी या ठिकाणी एकमेव एक पद भरणे खुला प्रवर्गाचं, तेही 11वी ते 12वीसाठी म्हणजे ज्युनियर कॉलेजसाठी MSc B.Ed या विषयामध्ये एक पद भरणे आहे. तरी सदर संस्था ही धार्मिक अल्पसंख्याक म्हणजे बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून वरील पदे भरण्यात येतील. तरी सर्व गरजूंनी दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी रविवारला दुपारी 12 वाजता डॉक्टर आंबेडकर विद्यालय आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तऐवजासह उपस्थित राहावे. अध्यक्ष, शाळा समिती, किसान विद्यालय वर्धा. ही जाहिरात आज दिनांक 18 डिसेंबर 2024ला लोकमत या पेपरमध्ये आलेली आहे. ओके, यानंतर आपण दुसरी जाहिरात पाहत आहोत. ही आहे सर्वात महत्त्वाची जाहिरात. ही आहे BMC social welfare सोसायटीची. आणि तिसरी जी जाहिरात आपण पाहणार आहोत ते सुद्धा अल्पसंख्याक संस्थेची पाहणार आहोत, पण ही सध्या BMCची पाहू.
BMC Social Welfare Society, Nagpur. या ठिकाणी रजिस्टर नंबरसुद्धा दिलेला आहे आणि पत्ता आहे plot number 8, Gagandeep Society, Ram Medicals, Omkar Nagar Chowk, Besa Road, Nagpur. हे बेसा रोड नागपूरचे आहे. या ठिकाणी विशेष म्हणजे दोन या ठिकाणी फोन नंबरसुद्धा दिलेला आहे. हे दोन फोन नंबर दिलेला आहे, हे तुम्ही पाहून घ्या आणि सेव्ह करून ठेवा. या ठिकाणी सेंद्रिय शेती प्रकल्पाची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, तर अमरावती विभागामध्ये अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा असे एकंदरीत सर्व जिल्हा मिळून 110 तालुक्यामध्ये प्रकल्प विकास अधिकारी नियुक्ती करणे आहे. 110 तालुक्यामध्ये प्रकल्प विकास अधिकारी नियुक्ती करणे, त्याबाबतची जाहिरात दिलेली आहे. यामध्ये पदाचे नाव आहे प्रकल्प विकास अधिकारी आणि पदसंख्या 55. बघा मित्रांनो, सर्वात जास्त पदसंख्या प्रकल्प विकास अधिकाऱ्यासाठी. पात्रता सांगितलेली आहे, 55 पदसंख्या आहे आणि या पदसंख्येसाठी पात्रता MSW किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर, म्हणजे MSW नसेल तर MA, BA, BSc, MA, MSc, MCom अशा प्रकारे. ओके, सोबतच MCM असेल तरी चालेल. तर कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हटलं तर वेतन मात्र दाबून आहे. बघा, 20,000 ते 40,000 व इतर सुविधासुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. तर क्षेत्रीय कार्य व जनसंपर्काचा अनुभव किंवा प्रचंड इच्छाशक्ती असणे आवश्यक आहे. वयोगट 23 ते 55, म्हणजे 55 वयापर्यंतसुद्धा या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करता येईल, कारण तुमच्यामध्ये इच्छाशक्ती पाहिजे. मुलाखत दिनांक 18, 19, 20, 21 व 22 डिसेंबर 2024ला सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. आणि हे जे आहे हे आहे ओके, प्रकल्प संचालकाची सही दिलेली आहे. ही सुद्धा जाहिरात लोकमतला आलेली आहे 18 तारखेला. नंतरची आपल्याला एक जाहिरात पाहिजे, हे सुद्धा मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन आहे. बघा, लिंग्विस्टिक मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन, हे आहे Fatehchand Keswani Sindhi Hindi Girls Schools, Pachpaoli Road, Nagpur. Okay, या ठिकाणी शिक्षण सेवक फिमेल पाहिजे, खास करून स्त्री शिक्षण सेवक पाहिजे आणि तेही 9वी ते 10वी या क्लासला शिकवायला पाहिजे. पदसंख्या 2, BSc B.Ed पाहिजे, मॅथ्स आणि सायन्स. तर लक्षात घ्या, हे श्री फतेचंद केसवानी सिंधी हिंदी गर्ल्स हायस्कूल हे मायनॉरिटी लिंग्विस्टिक संस्था असून हे नागपूरला आहे, पाचपावली रोडवर. या ठिकाणी शिक्षण सेवक फिमेल पाहिजे, कारण गर्ल्स हायस्कूल असल्यामुळे या ठिकाणी फिमेलची त्यांनी मागितलेली आहे. या ठिकाणी लक्षात घ्या. आणि विशेष करून तुम्हाला सांगू इच्छितो की हे फिमेलला प्रेफरन्स देणार आहेत आणि BSc B.Edचे दोन पदे त्यांनी सांगितले मॅथ्स आणि सायन्स या विषयासाठी. तरी Eligible and interested candidates should present themselves on Saturday, 4th of January 2025 at 11 AM. म्हणजे तुमची इंटरव्ह्यू जी आहे समजाची ते 4 जानेवारी 2025ला 11 वाजता आहे. कुठे आहे? तर in the office of Sindhi Hindi Vidya Samiti at KTR High School building, Pachpaoli. हे KTR high school building म्हटलं तरी कोणी सांगते, नेऊन देते. ठीक आहे. कशासाठी? तर फार पर्सनल इंटरव्ह्यूसाठी. सोबत तुम्हाला रिझ्यूम घेऊन जायचं आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स व झेरॉक्स कॉपीची अटेस्टेड कॉपीज घेऊन जायची आहे. आणि अपॉइंटमेंट जे तुमचे आहे ते subject to the approval from the education department and pay as per governor, sorry, Government of Maharashtra. आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार तुम्हाला वेतन दिलं जाईल. ओके, ह्या झाल्या तीन जाहिराती तुमच्यासाठी. हे पिंपरी चिंचवडची एक जाहिरात आहे. हे बघा, पिंपरी चिंचवड मनपाची, हे महानगरपालिकेची जाहिरात आहे. एकंदरीत 56 पदांसाठी जाहिरात आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, हे तात्पुरत्या स्वरूपात विविध डॉक्टरांचे पदे भरणे मानधन तत्वावर. तर ही जाहिरात तुम्ही पाहून घ्या बघा. ओके, विभागणी या पदाचे नाव दिलेलं आहे आणि एकंदरीत 56 पदांची जाहिरात आहे. ही सुद्धा जाहिरात आजच्या लोकमत पेपरला आलेलं आहे. लोकमत म्हणजेच नागपूर मेन्सवर पेज नंबर 9वर लोकमत या पेपरला आलेलं आहे. आणि यासाठी वेतन दाबून दिलेलं आहे बघा. वेतन दिलेलं आहे 75,000, MBBS 75,000 ते पदविका 80,000. ओके, आणि हे सुद्धा माहिती लक्षात घ्यायची. तर अशा आशयाची ही जाहिरात आहे. बाकी उरलेल्या जाहिराती आपण उद्या पाहणार आहोत. या ठिकाणी आज जरा जास्त त्रास होईल एवढ्या जाहिराती पाहण्यामध्ये. ठीक आहे. तर अशा आशयाची आज आपण चार जाहिराती पाहिल्या. उरलेल्या चार जाहिराती आपण उद्या पाहतो. पुन्हा बाकी पेपर चाळतो, त्यानंतर पुन्हा त्या टाकतील. ओके, धन्यवाद.